तुम्हाला माहिती आहे का, एक वाटी तीळ खमंग असे भाजून घ्यायचे. आता हे तीळ भाजल्यानंतर त्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे पण छान असे भाजून घ्यायचे. आता शेंगदाण्याचे टरफलं तुम्ही कसे काढता, चोळून काढता की फटके देऊन काढता? मी तर या ठिकाणी 3 फटके देते. 3 फटक्यामध्ये सगळे टरफलं निघून जाते. तर त्यानंतर दोन्ही मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि अधरबदर वाटून घ्यायचं. यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर टाकून घेतलं म्हणजे चव भारी लागते. अर्धा चमच तुपामध्ये टच्च भरून एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी टाकायचं. लगातार फिरवत राहायचं. वाटीत 2-3 थेंब टाकून पाहायचं, गोळा झाला तर या ठिकाणी झालेला आहे. त्यामध्ये वेलचीची पावडर टाकायची, चिमूटभर खायचा सोडा टाकायचा. गावरानी गूळ आहे, सोडा टाकल्यामुळे थोडं वाईटसर होते. त्यानंतर वाटलेलं वाटण टाकायचं, छान असं मिक्स करायचं झटपट. हे पहा, मिक्स झाल्यानंतर तूप लावलेल्या प्लेटमध्ये टाकायचं आणि त्याला छान असं प्रेस करून घ्यायचं, मस्त असं थापून घ्यायचं. त्यानंतर बदामाचे काप यावर टाकून घेतले आणि थोडीशी तीळसुद्धा फिरवले, छान थापून घेतले आणि थंड झाल्यानंतर हव्या त्या आकाराने वड्या कट करून घ्या. तर खूपच मस्त झटपट तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही तिळाची वडी बनवून तयार झालेली आहे. आणि चव म्हणसाल तर एक नंबर लागते. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. तुम्हाला माहिती आहे का, ही रेसिपी मी बाहेरून कधीच विकत आणत नाही. या ठिकाणी एक वाटी भाजलेली तीळ आणि एक वाटी गूळ घेतला. अर्धा चमच तूप टाकलं, त्यामध्ये गूळ टाकला, छान असं मिक्स करत राहायचं. जोपर्यंत गूळ पूर्ण विरघळत नाही आणि पाण्यात टाकल्यानंतर त्याची गोळी तयार होत नाही, कडक असा आवाज येत नाही, तोपर्यंत होऊ द्यायचं. या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये भाजलेले तीळ टाकून घ्यायचे, छान असं मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची. मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा. आता या ठिकाणी जो पेपर वापरला तो बटर पेपर म्हणून मी वापरला, पण हा पेपर खरं पाहिलं तर नवीन साडीमधला आहे. त्याला स्वच्छ पहिले कपड्याने पुसून घेतलं, त्यानंतर त्याला तूप लावलं आणि अशा पद्धतीने त्याचा वापर केलेला आहे. पापड लाटून घ्यायचे. जर तुमच्याकडे हेही नसेल, पातरवाळी घरात राहते की नाही, पातरवाळी घेतली, त्याला तूप लावून घेतलं, त्यामध्ये हे बॅटर टाकलं आणि पातळसर एकदम लाटून घ्यायचं. त्यानंतर त्याच्या वड्याही कट करायच्या गरम असतानाच. पापडही तयार झाले आणि वड्यासुद्धा तयार झाल्या. आता या दोन्हीमधलं तुम्हाला काय आवडलं ते कमेंट्स करा. दिसायला तर खूप मस्त दिसत आहे. एवढी चांगली वडी आणि एवढे चांगले पापड जर घरीच जमले तर बाहेरून कशाला विकत आणायचे. एकदम खुसखुशीत असे हे तिळाचे पापड बनवून तयार झालेले आहेत. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. आपल्या इकडली रेसिपी नसली म्हणून काय झालं, कोणीकडली का रेसिपी असे नाही, चवीला एक नंबर लागते. तर मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. त्यानंतर धने, जिरं, सोप छान भाजून घेतलं आणि खलबत्त्यामध्ये रगडून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये भरपूर लसण टाकला, हिरवी मिरची टाकली, छान असं वाटून घ्यायचं आहे. आता वाटल्यानंतर हे मेथीमध्ये टाकून द्यायचं आहे. त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलं 2 वाटी, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, त्यामध्ये ओवा, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट आणि दही टाकायचं. छान आता हे सुरुवातीला मिक्स करायचं, नंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ चुरून घ्यायचं. हाताला तेल लावायचं आणि अशा पद्धतीने त्याचे वड्यासारखं बनवून घ्यायचं आहे. हे पहा, सगळं अशाच पद्धतीने बनवून घ्यायचं. नंतर पॅनमध्ये तूप टाकून घेतलं. तुपामध्ये जेव्हा मेथी, कोणचीही मेथी जेव्हा होते की नाही तेव्हा त्याचा कडवटपणा कमी होते. तर तुपामध्ये बारीक गॅसवर उलटपुलट करून दोन्ही बाजूने होऊ द्यायचं. वरून मस्त असं खुसखुशीत होते आणि आतमध्येही छान असं फुलते. हे पहा, वरून भरपूर तूप लावलं. आता या ठिकाणी हे तयार आहे. त्यासोबत गरमागरम ही कढी दिलेली आहे. तर खायचं कसं, याला छान असं कुचकरायचं आहे. मस्त असं वरून कुरकुरीत झालं आणि नंतर कुचकरल्यानंतर त्यावर तूप टाकायचं भरपूर आणि गरमागरम कढी टाकायची आहे. आता कढी टाकल्यानंतर गरमागरम खायला घ्या. आता ही रेसिपी खरं आपल्या इकडली नसली पण कुणीकडली का असं नाही, एक नंबर आहे. बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करा. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हापासून बाजारामध्ये हिरव्या वाटाण्याच्या शेंगा येत आहेत ना तेव्हापासून रोज एक रेसिपी बनत आहे, पण कोणाला अजिबात कंटाळा येत नाही. तर हिरव्या वाटाण्याचे दाणे, अद्रक, लसण, हिरवी मिरची, कोथिंबिरी, रवा, बेसन, दही, चवीनुसार मीठ, पाणी टाकून एकदम बारीक असं फिरून घ्यायचं. आता त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला मिसळून त्यामध्ये पाणीसुद्धा घालायचं, मिक्स करायचं. वरून ओवा टाकला, अजून काही भाज्या घालायच्या असतील तेही घालू शकता. खायचा सोडा टाकायचं, पाणी टाकायचं, मिक्स करायचं, बॅटर तयार. कढईमध्ये तेल टाकलं, त्यावर जिरं मोहरी टाकली, 2 पळी बॅटर टाकलं आणि झाकण ठेवून होऊ दिलं. आता उलट पुलट करून दोन्ही बाजूनी मस्त असं भाजून घ्यायचं आहे. जेवढी दिसायला मस्त दिसत आहे की नाही, चवीलाही एक नंबर लागते आणि बनवायची पद्धत सुद्धा खूप सोपी आहे. त्यासोबत मस्त असा दह्याचा तडका द्यायचा आहे. दह्याची बनवा, टमाट्याची बनवा, कशाचीही चटणी बनवा, नाही बनवली असं खाल्लं तरीही चालेल. तर या ठिकाणी आजचा बेत खूपच मस्त झालेला आहे. सकाळी सकाळी गरमागरम हा नाश्ता आला ना तर सगळ्यांना भारी आवडतो. तर आतमध्येही पहा मस्त ब्रेडसारखं झालेलं आहे आणि चवीला म्हणसाल तर एक नंबर झालं. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.